संपूर्ण महाराष्ट्रात ओला दुष्काळ जाहीर करा व नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना लाख ते सव्वा लाख रुपये प्रति हेक्टर मदत करा. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाधिकारी यांना निवेदन. बुलढाणा जिल्ह्यात मागील आठ ते दहा दिवसांपासून सतत पावसाने तडाखा लावला आहे. आज सकाळच्या सुमारास पुन्हा एकदा पावसाने जोरदार हजेरी लावल्याने शेतकऱ्यांच्या शेतात तलावाचे स्वरूप प्राप्त झाले आहे. यामुळे शेतातील सोयाबीन, कपाशी यासह इतर पीक अक्षरशः पाण्यात बुडून गेले आहेत. त्यामुळे हातातोंडाशी आलेला घास हा हिरावला गेला आहे. यामुळे शेतकऱ्यांना लाख ते सव्वा लाख रुपये प्रति हेक्टर नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आज जिल्हाधिकारी यांना निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली आहे.
संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे आणि शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे, या प्रमुख दोन मागण्यासाठी आज महाराष्ट्र नवनिर्माण शेतकरी से सेनेच्या तर्फे राज्यभर आंदोलन आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर केले जात आहे. प्रमुख या दोन मागण्या घेऊन आज मनसे प्रामुख्यानं शासनाकडे मागणी करते आहे. शासनानं निवडणुकीच्या पूर्वी शेतकऱ्यांना शब्द दिला होता, खोटं बोलून शेतकऱ्यांची मतं घेतली, संपूर्णपणे कर्जमाफी दिल्या जाईल, सातबारा कोऱ्या केल्या जाईल अशी आश्वासनं या महाराष्ट्र राज्यामध्ये जे सत्ताधारी बसलेले आहे त्यांनी दिले होते, परंतु हे कुठलेही वचनं ते आज पाळायला तयार नाही. आज शेतकरी हवालदिल झालेला आहे. ओल्या दुष्काळामुळे हातचं येणारं पीक निघून गेलेलं आहे आणि शासन तुटपुंजे आठ हजार पाचशे रुपये प्रति हेक्टरीप्रमाणे मदत करायचा विचार करताय. आठ हजार पाचशे रुपयामध्ये काहीच होत नाही. शेतकऱ्यांना भरीव मदत या महाराष्ट्र शासनातर्फे झाली पाहिजे, ही आमची आग्रहाची भूमिका आहे. किमान प्रति हेक्टरी लाख ते सव्वा लाख रुपयाची मदत शासनाकडून झाली पाहिजे अशी प्रमुख मागणी घेऊन आज जिल्हाधिकारी महोदयांना आम्ही निवेदन दिलं. जिल्हाधिकारी महोदयाच्या माध्यमातून शासनाकडे आम्ही मागणी केलेली आहे. जर या मागणीचा गांभीर्यपूर्वक विचार झाला नाही आणि जर कधी या महाराष्ट्र शासनाने ओला दुष्काळ जाहीर केला नाही, संपूर्ण कर्जमाफी शेतकऱ्याला दिली नाही, तर कोणत्याही मंत्री पालकमंत्री यांना आम्ही जिल्ह्यामध्ये फिरू देणार नाही. यापुढे तीव्र स्वरूपाचं आंदोलन मनसेच्या वतीनं केलं जाईल.